नमस्कार, मी श्याम पवार.
हां.
मी राजूर इथून आलेलो आहे आणि आज आम्ही अ, बारामती मावशींकडे आलो.
हं,
त्या बारामती मावशीला Parrellessचा प्रॉब्लेम झाला होता.
हं. हो.
त्यांना उठता येत नव्हतं, बसता येत. तुमचं नाव सांगा.
आ, वंदना काळाराम बाराते.
गाव?
आता कळत इथलंच आता राजूरचं.
हा
हा.
हा, गाव राजूर.
हा.
बरं बरं. तुम्हाला काय काय होत होता त्रास?
मला अं, संडासला बसता नव्हतं येत.
अच्छा.
पोरं न्यायची बसवायला, मग पोरं उठवायची बी.
बरं. बरं.
आता मी एकटी जाते आणि एकटी उठते.
हो. हो.
आणि आता खूप अं, ल- ल- लांबवर चालत चालत जाते.
बरं.
म्हणजे आ- एक मीटर तरी जाते मी.
एक किलो
हा, एक किलोमीटर तरी जाते मी चालत चालत. आणि आता मला चांगलाच फरक पडलाय.
आता याच्यापूर्वी कधी घेतलं होतं तुम्हाला? जा- मा- कधी दिलं होतं औषध मी?
एक महिन्यापूर्वी दिलं.
एक महिन्यापूर्वी दिलं होतं.
हा, आता हा परत दुसरा डोस दिला, बरोबर ना?
हो हो.
मागचा जो डोस तुम्हाला दिला मागचा,
एकदम अं, छान वाटत आहे मला.
मग आम्हाला चालून दाखवा कसं काय काय वाटतं, व्यायाम करून दाखवा थोडं.
दाखवा.
हात वर करू का?
हा, हात वर करून दाखवा.
उभे राहा.
उ- उ- उभीच राहू का?
हा हा.
उभे राहा. चालून दाखवा.
चालून दाखवा.
चालून दाखवा आता. खाली वाका. शाबास. वरती. हा, आता चालून दाखवा जरा.
चालून दाखवा, चालून दाखवा.
वा वा. या फिरवा परत. या खुर्ची बसा आता.
हं.
हा, आता तुम्हाला जसा फरक पडला तसा इतरांना पडावा म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय संदेश द्याल?
हो. मी म्हणते तसा मला फरक पडलाय. तसं को- कुणाला का- काही रोग असला त्यांनी अमृत ज्यूस घ्यावे आणि आजार दूर करावे, एवढंच माझं विनंती आहे सगळ्यांना.
आजार दूर करा.
प्यायला लागले.
हा, बर. आता बरं वाटतं ना तुम्हाला?
हो.
बरं बरं बरं, धन्यवाद.
हो, धन्यवाद.